हरित भुसावळ बनविण्यासाठी भुसावळकर सरसावत आहेत. Nana Patil sir, brand ambassador, Bhusawal Nagar Parishad. Radhakrishna Prabhat Pheri परिवारातर्फे वृक्षारोपण संपन्न. भुसावळ वनसंवर्धन दिनाचे औचित्य साधून येथील राधाकृष्ण प्रभात फेरी व पर्यावरण जागर प्रतिष्ठानच्या वतीने राजेश सुराणा व सुराणा परिवाराच्या सहकार्याने गायत्री मंदिर मागील निसर्ग कॉलनी परिसरात आज मोठमोठी एकतीस वृक्षांचे वृक्षारोपण करण्यात आले. हे वृक्ष त्या परिसरातील संतोष मराठी व नागरिक या वृक्षांचे संवर्धन करणार आहे. सर्वप्रथम वृक्षपूजन करून वृक्षारोपण करण्यात आले. त्यानंतर राधाकृष्ण प्रभात फेरीचे राधेश्यामजी लाहोटी यांनी प्रभात फेरीमार्फत एक हजार वृक्ष लावण्याचा संकल्पचा काही भाग पूर्ण होत आहे. सर्वांनी झाडे लावून संवर्धन करा असे आवाहन त्यांनी केले व या परिसरातील नागरिकांनी हे वृक्ष संवर्धन करावे असेही त्यांनी म्हटले. यावेळी नाना पाटील सर यांनीही एक झाड माझ्या शहरासाठी या उपक्रमासाठी भुसावळकर मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड व संवर्धन करण्यासाठी सरसावले आहेत. व्यक्ती, संस्था वृक्षारोपण करत आहेत. केलेले वृक्षारोपण त्याचे संवर्धनसाठी प्रत्येकाने झाड दत्तक घ्यावे. या कार्यक्रमाला मोठ्या प्रमाणात राधाकृष्ण प्रभात फेरीचे संजय भाऊ अग्रवाल, गोपाल तिवारी, प्रेम भाऊ लढा, छगनलालजी कोटेचा, संतोष मराठे, संतोष भाऊ टाक, अर्जुनजी पटेल, राजेश भाऊ सुराणा, विकास कात्यायनी, प्रदीप फिरके, विलास पवार व इतरही मान्यवर मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
ईश्वर माझ्या वृक्षाला बळ दे, बळ दे, बळ दे. ईश्वर माझ्या वृक्षाचे संवर्धन होऊ दे. आता आपला स्वतःचा स्वार्थ पाहायचा आहे. आपण ईश्वरावर प्रार्थना केली आपल्या स्वार्थासाठी. ईश्वर माझ्या नातवाला माया दे, वृक्ष माझ्या नातवाला बळ दे, वृक्ष माझ्या नातवाला फळ दे, वृक्ष माझ्या नातवाला छाया दे, वृक्ष माझ्या नातवाला भाकर दे, वृक्ष माझ्या नातवाला साखर दे, वृक्ष माझ्या नातवाला झाडू दे, वृक्ष माझ्या नातवाला लाडू दे, वृक्ष माझ्या नातवाला सावली दे, वृक्ष माझ्या नातवाला भावली दे.
आज तेईस जुलाई वन संवर्धन निमित्त इस दिन को सेलिब्रेट करने के लिए हम सभी वृक्ष प्रेमी यहाँ इकट्ठे हुए हैं. इस गार्डन में दो वर्ष पूर्व पिचहत्तर पेड़ तेईस जुलाई को लगाए थे, तेईस जुलाई दो हज़ार बाईस को. वो आज सभी लगा रहे हैं, फल रहे, फूल रहे. इसी प्रकार आज जो इकतीस झाड़ हम लगाएंगे, ये भी सब फलेंगे, फूलेंगे. मराठे सर एवं निसर्ग कॉलोनी, इस कॉलोनी का नाम ही निसर्ग कॉलोनी है. सभी सदस्यों.
ने मिलकर यह पेड़ लगाए हैं और उनकी रक्षा की है। यहाँ बोरिंग द्वारा पानी की व्यवस्था भी है और पानी देने के लिए एक आदमी भी सेपरेट लगाया हुआ है, ताकि ये पेड़ हमेशा फलेंगे, फूलेंगे, लहराएंगे और हमारी सारी इच्छाएं पूरी करेंगे, हमें ऑक्सीजन देंगे। धन्यवाद।